प्रश्न आहे, पपईच्या बिया खाल्याने कोणता आजार बरा होतो? ए दमा, बी शुगर, सी कांस, डी अपचन. बरोबर उत्तर आहे सी कांस. पुढचा प्रश्न आहे, दारू पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मधुमेह, सी वजन, डी शुगर. बरोबर उत्तर आहे बी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात 7G network आहे? ए भारत, बी जपान, सी चीन, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे बी जपान. पुढचा प्रश्न आहे, लिपस्टिक मध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त असते? ए कुत्रा, बी ससा, सी डुक्कर, डी कोकरू. बरोबर उत्तर आहे सी डुक्कर.